नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी जयवंतो। 412 413 नंबरचा पॉईंट बघायचा आहे. सभी पुरुषार्थों में धर्म ही मुख्य पुरुषार्थ है. पान नंबर 219. प्रातरुत्थाय कर्तव्यं देवता गुरुदर्शनं भक्त्या तद्वंदना कार्या धर्मश्रुतिरुपासकैः पश्चादन्यानि कार्याणि कर्तव्यानि यतो बुधैः धर्मार्थकाममोक्षाणां माधव धर्म प्रकीर्तितः. आराधकों को प्रात उठ जिन देव गुरु दर्शन सदा. फिर अनंत सब गृह कार्य करना क्योंकि ज्ञानी जन कहे. भव्य जीवों को प्रातः काल उठकर जिनेंद्र देव तथा गुरु का दर्शन करना चाहिए. भक्तिपूर्वक उनकी वंदना स्तुति भी करनी चाहिए और धर्म का श्रवण भी करना चाहिए. इसके बाद ही अन्य गृह आदि संबंधी कार्य करने योग्य है, क्योंकि गणधर आदि महापुरुषों ने धर्म अर्थ काम मोक्ष इन चार पुरुषार्थों में धर्म का ही सबसे प्रथम निरूपण किया है तथा उसी को मुख्य माना है. कळलं है ना? भव्य जीवांनी सकाळी उठून प्रातःकाल लिहिले का नाही? प्रातः म्हणजे पहाटे आहे ना? <laughs> तर अशा प्रकारे पहाटे उठून जिनेंद्र देव गुरु यांचं काय करायला पाहिजे सांगितलं? दर्शन करायला पाहिजे, त्यांची वंदना स्तुती करायला पाहिजे, धर्माचं श्रवण देखील करायला पाहिजे. मी म्हणलं होतं ना, म्हणून सकाळी उठल्या उठल्या पहिला मोबाईल नाहीच, मोबाईलला विसरूनच जायचं. मोबाईल कधी हातात पकडायचा?
हां, सगळं मंदिरातलं स्वाध्याय झाल्यानंतर मग मग मोबाईल उघडायचा, मग पेपर उघडा, TV उघडा, काय उघडायचं ते उघडा. कळलं का नाही? पहिला पुरुषार्थ कशाचा? धर्म. तो तिथं सांगितलेला आहे, है ना. इसके बाद ही अन्य गृह आदि संबंधी कार्य करणे योग्य आहे. त्याच्यानंतर काय करायचं करा की, तुम्हाला कोण नाही म्हणलंय, आहे का? असाच नियमच आहे, आहे ना. आता मुलांना सुट्टी लागली, त्यांना तेच सांगायचं, पहिला उठल्यावर काय करायचं? हां, मग काय खेळायचं खेळा. लक्षात येते का? पहिलं काम काय आहे? जिनदर्शन करणं, पूजन करणं, स्वाध्याय करणं. समजलं का? मग क्योंकि गणधर आदि महापुरुषों ने धर्म, अर्थ, काम, मोक्ष इन चार पुरुषार्थों में धर्म का ही सबसे प्रथम निरूपण किया है, है ना. ह्या चार पुरुषार्थामध्ये सांगितलं, सगळ्यात काय सांगितलं, कोण आहे? धर्म. मग सुरुवात धर्मानं झाली पाहिजे, शेवट मोक्षानं होणार. काय म्हणलं कळलं का? ज्याचे सुरुवात धर्माने झाली त्याचा शेवट मोक्षानं होणार, म्हणजे मोक्ष सुखाला प्राप्त होणार तो. पण ज्याच्या दिवसाची सुरुवात धर्मानं होतच नाही, अर्थ आणि काम ह्यानं सुरुवात होतीये. अर्थ म्हणजे हां, पैसा कमवायचा आहे, स्वयंपाक पाणी करायचं आहे, कळलं का नाही? हे सगळं अर्थच आहे ना. आणि दुसरं काय? काम, म्हणजे मोबाईल बघायचा, TV बघायचा, बातम्या बघायच्या, काय झालंय काय नाही, पेपर वाचायचा, कळलं का? हे सगळे ज्याची सुरुवात ह्यांना होते त्याला मोक्ष नाही. मी नाही, इथे लिहिलंय का नाही, गणधर कोणाचा शब्द वापरलेत? गणधरांनी सांगितलंय, भगवंतांच्या वाणीत आलेलं आहे आणि ते गणधरांनी सांगितलेलं आहे. चार पुरुषार्थामध्ये पहिला पुरुषार्थ कुठला? धर्म पुरुषार्थ. म्हणून सकाळची सुरुवात धर्म पुरुषार्थाने झाली तर आपल्या जीवनामध्ये मोक्ष पुरुषार्थ प्रगट होणार, नाहीतर आपण काय भव्य जीव वगैरे काय नाही आहे. मग करा आपला अर्थ पुरुषार्थ करा, काम पुरुषार्थ करा, करत बसा, काय करायचं ते. कळतं ना तुम्हाला? आता हे सोपं आहे. धर्म पुरुषार्थ आता सांगितलं नाही तर देवदर्शन करणं, गुरुदर्शन करणं, स्वाध्याय करणं वगैरे धर्म पुरुषार्थ आहे. अर्थ पुरुषार्थ म्हणजे सगळं सांगितलं ना आत्ता.
पैसा, अडका, परिवार सगळं असलं, सगळे काय आहेत? अर्थ पुरुषार्थ. काम पुरुषार्थ सगळ्या भोगांच्या इच्छा आहे का नाही? पाच इंद्रियांच्या इच्छा, काम पुरुषार्थ आहे सगळा. आणि मग शेवटी येतो तो मोक्ष पुरुषार्थ आहे ना, मोक्षाला जाण्यासाठी केलेला पुरुषार्थ. कळलं का? मग तो म्हणजे ध्यान. कळलं का? मोक्षाला जाण्यासाठी पुरुषार्थ आहे का नाही? आणि तिथं आपण आळस करतो आहे ना, तिथं किती उपयोग लावतो, किती वेळ स्थिर बसतो, काय विचारतोय आहे ना? किती वेळ स्थिर बसतो का? नाही बसत. स्थिरताच नाही. किती वेळ घटवले मागं. स्थिरता आहे तिथं काय आहे? वीरता. स्थिरता में ही वीरता आहे. कुठं पण स्थिर राहावा, तिथं तुम्ही निपुण बनणार. निपुण समजताय ना? कुशल बनणार, त्यामध्ये मास्टर बनणार, पण त्यासाठी स्थिर राहावं लागेल. कळलं का नाही? 11वीत घेतली आर्ट साईड, 12वीत घेतली सायन्स साईड, आणि परत 13वी म्हणजे काय FYला घेतली तुमची कॉमर्स साईड, तर मग एक बी नीट बनत नाही ती. तुला काय बनायचं ते बन, तुला अशुभ उपयोगात मास्टर बनायचं आहे ना, तर स्थिर राहा तिथं. कळलं का काय म्हणतोय ते? बरोबर का नाही? स्थिरतेनं करा आहे ना. शुभोपयोगात आहे तर तिथं पण स्थिरतेनं करा, आणि शुद्ध उपयोगात असेल तर तिथं तर स्थिरतेशिवाय कामच नाही. हां, पण स्थिर नाही म्हणून तर तिथं सांगितलं काय, हा मोक्ष पुरुषार्थ जो आहे त्या मोक्ष पुरुषार्थाविषयी आपल्या हृदयामध्ये सदैव काय असणं आवश्यक आहे? एक प्रकारची भावना, मला मोक्ष पुरुषार्थ करायचा आहे. बाकीचे पुरुषार्थ करतोय का नाही? करतोय का नाही? करतोयच की. किती जागरूक आहे. अर्थ पुरुषार्थाबाबतीत जागृत आहे का नाही? हां, अर्थ, काम, काम पुरुषार्थाविषयी पण किती जागरूक आहे? हां, मग मोक्ष पुरुषार्थाविषयी पण तेवढं काय आवश्यक आहे? जागरूक. मला मोक्षाला जायचंय, मग मोक्षाला जायचं असेल तर मोक्षाचा मार्ग काय आहे? सम्यक दर्शन ज्ञान चारित्राणी मोक्ष मार्ग. त्राणी, त्रा वाढवायचं, कळलं का? म्हणजे मग णी काय असा होतो? रस्व होतो. सम्यक दर्शन ज्ञान चारित्राणी मोक्ष मार्ग. शिकवलं की पोरांना मी, विसरून गेले तर एवढं गोष्ट वेगळी. शिकवलं होतं ना?
झालं की 4 का 5 अध्यायापर्यंत झालं आपलं, आहे ना? कोरोनामध्ये ऑनलाईन. हां, तर सांगायचा अभिप्राय उद्देश एवढा काय आहे, मोक्ष पुरुषार्थ. मग हा सगळा जो आहे तो मोक्ष पुरुषार्थ, स्वतःमध्ये जाणं, स्वतःमध्ये जाणण्यासाठी प्रयत्न करणं हा मोक्ष पुरुषार्थ आहे. आणि मोक्ष पुरुषार्थाला सहाय्यक आहे धर्म पुरुषार्थ. देवदर्शन करताय, स्वाध्याय करताय, पाठांतर करताय, हे सगळा धर्म पुरुषार्थ आहे. पण हा धर्म पुरुषार्थ जर शुद्धोपयोगाला जात असेल तर तो मोक्ष पुरुषार्थ आहे. काय म्हणलं कळलं का? काय म्हणलं कळलं? तुम्ही पाठांतर करताय, मोक्ष पुरुषार्थ नाही, अजिबात नाही. तुम्ही मंदिरात येताय, स्वाध्याय करताय, पूजन करताय, अजिबात मोक्ष पुरुषार्थ नाही आहे. हा कुठला पुरुषार्थ आहे? धर्म पुरुषार्थामध्ये येतो. शुभभाव आहे ना, शुभधर्म आहे ना, श्रावक धर्म तुम्ही हे करत आहात. परंतु तो जो शुभभाव धर्म आहे तो जर शुद्ध उपयोगाची प्राप्ती करून देत असेल, शुद्ध उपयोगाकडे नेत असेल, कळलं का, तर मग हा धर्म पुरुषार्थ मोक्ष पुरुषार्थाला काय करतो, कनेक्ट करतो. लक्षात येते? म्हणून तो मोक्ष पुरुषार्थ, जेवढा आत्म्याचा अनुभव घेणार तो आहे मोक्ष पुरुषार्थ. तेवढा मोक्षच मिळणार का नाही सांगा बरं? तेवढा जवळ आहे का नाही मोक्ष? का मोक्षाला गेल्यावर मोक्ष पुरुषार्थ असतो, आहे ना? साक्षात मोक्ष पुरुषार्थ तर क्षपक श्रेणीवर आहे, आहे का नाही? आणि क्षपक श्रेणीच्या अगोदर मोक्ष पुरुषार्थ आहे का नाही? अहो जिथं मोक्ष मार्ग आहे तिथं मोक्ष पुरुषार्थ आहे. सरळ सोपं गणित आहे, कळलं का? तर अशा प्रकारे तिथं सांगितलेलं आहे की म्हणून तिथं सांगितलं की तुम्हाला सुद्धा ते जमतंय, जमू शकतंय, आपण त्याची रुची वाढवायची आहे ना. मला आत्मानुभवामध्ये जास्त रममाण व्हायचं ही भावना जेव्हा दृढ होत जाते तेव्हा तो श्रावक देखील मुनी बनण्यास काहीही अडचण होत नाही. आणि त्यासाठीच जे मुनी बनले, मला आत्म्यामध्ये रममाण व्हायचं आहे ह्यासाठी जे मुनी बनले, काय म्हणला,
5 मिनिटं झाले का म्हणतात?
तर मला आत्म्यामध्ये रममाण व्हायचं आहे, ह्यासाठी जे काय होतात, मुनी बनतात, ते खरा पुरुषार्थ करतात. म्हणून म्हणलं ना, खूप लोकांना हा चुकीचा भ्रम असतंय. लगेच म्हणतात तुम्ही एवढं ध्यान करताय मग दीक्षा का घेत नाही? मग आम्ही उलटा विचारतो, तुम्ही दीक्षा कशासाठी घेतली आहे का नाही? दीक्षा कशासाठी घेतली सांगा मला परदेशी. काय दीक्षा कशासाठी घेतली? लोकांना दाखवायला घेतली आहे का तुम्हाला मजा वाटते कपडे काढल्यावर? कसं आहे, आत्म्यामध्ये रममाण होण्यासाठी जास्त वेळ आहे ना, जास्त स्थिरता लागावी म्हणून ती दीक्षा आहे. मग ज्या जीवाचं तेवढे स्थिरता लागत नाही तो नाही घेत. असा काय हट्ट आहे का तुम्हाला? असं वाटतं दीक्षा घेतली की लगेच त्या जीवाचं अप्रत्याख्यान प्रत्याख्यान सगळं जातं, असं काय असतंय का? तुम्हाला कर्मशास्त्रच कळलं नाही मग अजून एवढे महाराज बनून सुद्धा. दीक्षा घेतली की जातं का सांगा मला परदेशी? बहिरंग सोडलं म्हणून अंतरंग जातं का? हा, मग जातं कधी? अंतरंगातनं सोडलं तर जातं अंतरंगात. मग जेव्हा अंतरंगातनं सोडलं तेव्हा बहिरंगातनं सोडायला त्या जीवाला काहीही कठीण वाटत नाही. म्हणून तर तिथं छान घडवलेल्या आचार्यांनी की दोन प्रकारचे जीव असतात. मी दीक्षा घेतली म्हणून चिडणार नाही असा हा विचार करणारे असतात, आणि दुसरे असतात की चिडणे माझा स्वभाव नाही म्हणून मी चिडत नाही, आणि ते जे आहे ते भावलिंगी संत असतात. दोन प्रकारचे विचार करतात, कळलं का नाही? घटवलं तिथं शास्त्रामध्ये, कळलं का? मी महाराज आहे आहे ना, म्हणून मी काय करत नाही. हां, असला विचार कुठं आला रे? मी पंडित आहे म्हणून चिडत नाही हा विचार म्हणजे काय आहे? किंवा मी पंडित आहे म्हणून मी काय करत नाही, किंवा काय काय म्हणायचं आता? हां, क्रोध करत नाही, मान करत नाही, माया करत नाही, लोभ करत नाही, आहे का नाही? ब्रह्मचारी त्यामुळे मी होळी खेळत नाही, आहे ना? हा विचार कुठून आला? हे त्यांच्यासाठी आहे जे बाहेरनंच बघतात, कळलं का? परंतु तो माझा स्वभाव नाही हा विचार करणारे ज्ञानी असतात. फरक कळलं? दोघांमध्ये फरक कळला का नाही? असं किती तर तुमच्यातनं घडवू शकतो मी. खाणे माझा स्वभाव नाही म्हणून उपवास केलाय ज्ञानी, आणि अज्ञानी काय, मी उपवास केलाय त्यामुळे मी आज खाणार नाही.
म्हणजे तुमचा उपवास जो आहे, तुमचा जो धर्म आहे तो शरीराश्रित आहे. ज्ञानी जीवाचा धर्म म्हणून समयसार नीट वाचायला पाहिजे. ज्ञानी जीवाचा धर्म आत्माश्रित आहे. खाणे माझा स्वभाव नाही म्हणून मी खात नाही आहे. कळलं का? आणि अज्ञानी म्हणतोय काय, मी उपवास केला म्हणून तर ती वाट बघते सकाळ कधी होतीये. कळलं का नाही? लक्षात येते का काय म्हणतोय? ते असलं बाहेरचंच घटवतोय, शुभ उपयोगातच घटवतोय सगळं, शरीराश्रितच आहे ते सगळा त्याचा धर्म. आणि म्हणून तिथं अहंकार उत्पन्न होतो. मग तो साधू असो अथवा विद्वान असो, पंडित असो. कळलं का? बाहेरनं कोण घटवायला लागलंय? म्हणून तर किती वेळा घटवतो तुम्हाला सुद्धा. तुम्ही हे जे शिकताय का नाही गुणस्थान, त्यातून स्वतःची ओळख लावू नका. किती वेळा सांगितलं होतं का नाही? किती वेळा सांगितलंय? मला लय जमतंय असा अहंकार पण नको, आणि मला कायच कळत नाही असा ती तुमचा अजिबात स्वभाव नाही. ते कोणाच्या अधीन आहे? कोणाच्या अधीन आहे? क्षयोक्षम म्हणजे कोणाच्या अधीन आहे? मग तुम्ही कर्म आहात का? मग कशाला त्याचं टेन्शन घेताय? मग ह्याचा अर्थ सोडून द्या असं म्हणत नाही मी तुम्हाला, प्रयत्न करत राहावा, पुरुषार्थ करत राहावा. परंतु ते करत असताना हे दोन प्रकार जे घडतात का नाही, एक तर अहंकार नाहीतर न्यूनगंड, हे दोन्हीही आत्मस्वभावाला बाधक आहेत. ते तुम्हाला खरा आत्मा दाखवूनच देणार नाहीत. आपण विसरून जाणार कशासाठी स्वाध्याय शिकायला लागलो होतो, आहे ना? मग काय करणार? ठीक आहे, कळलं ठीक, नाही कळलं तरी ठीक आहे, तो कर्माच्या अधीन आहे, मी तरीसुद्धा पुरुषार्थ करत राहतो, मी माझा प्रयत्न करत राहतो. कळतंय का? ह्याच्यामुळे दोन गोष्टी घडत नसतात, आहे ना? अहंकार आल्यामुळे सुद्धा आळसपणा येतो, माहिती आहे का? अहंकार आल्यावर आळसपणा येतो कसा? मला सगळं कळतंय. हां, ससा आणि कासव, बरोबर कळलं ना? ससा कासवाची गोष्ट आहे का नाही? सशाला अहंकार होता, हे 2 मिनिटात पळून दाखवतो, बसलं तिथंच, जिंकली कोण शर्यत असं. परंतु कासवाने न्यूनगंड केला नाही, मला नाही जमत, कळलं का? माझ्या बुद्धीच्या बाहेरचं आहे, माझ्यासाठी अवघड आहे, असा न्यूनगंड केला नाही. मी करतो हळूहळू का होईना, सरकतो गाडी पुढं, परंतु रोज गाडी सरकतो बरं का, असं नाही त्याला कासव नाही म्हणायचं. जो थांबला त्याला कासव नाही म्हणायचं. म्हणून एका जीवाला मी विचारलं होतं ज्या दिवशी विधान होतं का नाही, आज अभ्यास केला का? नाही म्हणजे आज अभ्यास नाही केला. <laughs> विधान होतं त्या दिवशी काय अभ्यास नाही दिला, मग तुमची गाडी थांबली, मग तुम्ही कासव नाही आहे.
कळलं का? म्हणून तिथं त्यात सांगायचं होतं मला, त्या 8 अंग घडवले होते ना सम्यक ज्ञानाचे, आहे ना. अजून सुद्धा काय काय पोरांचे आले नाहीत बरं का, सांगतोय मला व्हिडिओ, मी अजून वाट बघतोय हलवा, कळलं का नाही? कारण ज्या मुलांचे येणार नाही त्यांच्यासाठी मग मी अजून काय बोलणार नाही. बट मैं सब कुछ दिमाग में सोच कर रखा हूँ, याद रखना, है ना. फक्त त्यांचंच नाही, बाकीच्या महिलांना सुद्धा सांगतोय, वारंवार सांगतोय अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा. तुम्हाला काय वाटतंय, तुमची एक अशी परीक्षा अचानक येणार आहे का नाही, तर मग तिथं तुमची पळता भुई होणार. परंतु जे रोज कासवासारखा अभ्यास करतायत, डेफिनेटली सांगतो ते परीक्षेत पास होणार. आणि ज्यांना काय वाटतंय, नाही नाही मला सगळे येते, मला सगळे, मी त्याची गंमत करतो नाही बघा, फक्त कुछ होने वाला है बस, मैं अभी बोलने वाला नहीं, इतना पक्का मी ठरवलं आहे, आत्ता बोलायचंच नाही, परंतु होणार आहे हे निश्चित आहे, है ना. का बोलायचं नाही? आत्ता तर सांगितलं का नाही, मग हे काय करते ती, तेव्हा माहिती आहे की तो पिरियड कधी आहे, मग तेव्हा कधी अभ्यास करायचा, ऐन टायमाला अभ्यास करायचा, पटदिशी असलं नसतं ते तत्त्वज्ञान असं विसरून जातं, आहे ना. आणि मला त्यासाठी करायचं पण नाही आहे. ज्याला खरंच आत्म्याचं कल्याण करायचं आहे तो रोजचा अभ्यास रोज करणार डेफिनेटली. आणि म्हणून मी फक्त आपलं तुम्हाला जस्ट पुश करतोय, अभ्यास करा, पाठ करा, अभ्यास करा, पाठ करा. पण गंमत पुढं बघा तुम्ही, हा आहे काहीतरी गंमत आहे की जे अभ्यास करत नाहीत ना त्यांची गंमतच आहे. मग दोन्ही कारणानं असतील, एक न्यूनगंड, मला काहीच कळत नाही म्हणून अभ्यास न करणार आहेत, आणि मला लय कळतंय, आहे ना, अशा भ्रमात असणारे पण अभ्यास करत नाहीत. आणि त्या दोघांचा पण मी गंमत करणार आहे, मी सांगतो बघा तुम्ही, फक्त गुगली आहेच, आहे ना. तर ठीक आहे, असू द्या. आता पुढे जातो. कशावरनं काय विषय चालला होता? मोक्ष पुरुषार्थासाठी चालला होता की जो पुरुषार्थ आत्म्याकडे जातो आहे तो काय आहे सांगितला? मोक्ष पुरुषार्थ आहे. ओम.